Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण अशा प्रकारे 4 लेअरचा पराठा करणार आहोत. तुम्ही बघू शकता गव्हाच्या पिठाचा पराठा आहे. आपण 4 लेअर देऊन करणार आहोत. मस्त टेस्टी अगदी अप्रतिम झालेला आहे. साहित्य बघूया काय काय घेतलेलं आहे. मी काकडी घेतलेली आहे एक, ती खिसून त्याचं पाणी काढून घेतलेलं आहे. कोबी घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे. हे बघा, ती काकडी घेतलेली आहे, मस्त खिसून त्याचा मी पाणी काढून घेतलेले आहे. कोबी बारीक चिरलेला आहे, कांदा इथे चीज आहे ते सुद्धा किसून घेतलेला आहे. चाट मसाला आहे, मॅगी मसाला, मीठ आहे, कोथिंबीर आहे, मिरी पावडर आहे, हिरवी मिरची घेतली बारीक चिरलेली आणि इथे गाजर बारीक चिरलेला आहे आणि मी टोमॅटो केचप पण घेतलेला आहे. आता इथे मी कणिक घेतलेली आहे आपली गव्हाच्याच पिठाची, पोळ्याची जशी आपण मळतो तशीच आता पोळी लाटून घेतोय आपण. मोठी पोळी लाटून घ्यायची, तुम्ही बघू शकता. नाश्त्याला बनवलेला होता मी हा पराठा. तर मुलं म्हटले मम्मी व्हिडिओ काढ, म्हणजे माझे आता हा व्हिडिओ झाला तर 100 व्हिडिओज माझे कंप्लीट झाले आज. तुम्ही बघू शकता 100वी रेसिपी आहे ही माझी. आता अशी मस्त पोळी लाटलेली आहे बघा, तुम्ही बघू शकता, अगदी पोळपट भरून. आता मी ह्याचे असे कट मारून घेणार आहे पिझ्झा कटरने. असे 4 भाग करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघितले का कसे केलेत मी? आता ह्यामध्ये आपण जे आपण कट करून ठेवलेलं आहे ते आपण व्हेजिटेबल्स ह्याच्यामध्ये स्टफ करणार आहे. आता मी इथे पहिला लेयर दिलाय चीजचा. टोमॅटो केचप लावून घेऊया. स्टार्टिंगलाच लावायचं होतं पण माझ्याकडून हे झालं म्हणून मी आता लावतीये. तुम्ही सुरुवातीलाच लावून घ्या पोळीला कट केल्यावर. आता ते आपण छान ब्रशनी छान लावून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता ते माझ्याकडून चीज आधी टाकल्या गेल्यामुळे, नाहीतर छान लागल्या जाते पोळीला, पूर्ण पोळीला.
आता आपण दुसरा लेयर देऊया कांद्याचा. याला समोसा पराठाही म्हणू शकतो आपण, कारण समोसा सारखा शेप येतो त्याला. आपण नेहमी पोळी लाटून असा गोल त्यात भरून असा लाटून पराठा करतो, पण ही मी वेगळी रेसिपी जरा सुचली, डोक्यात आली म्हणून मी करून दाखवलेली आहे. तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा छान छान. तुम्हाला आवडली का ही माझी रेसिपी? तुम्ही बघा मी कशी केलेली आहे आणि कमेंटमध्ये मला सांगा. तुम्ही कुठल्या भागातून रेसिपी बघता तेही मला कमेंट करून सांगा. मी ही पुण्यातून करतेय रेसिपी. आता हे आपण काकडी खिसून घेतली होती. काकडी खिसून त्यातलं पाणी पूर्ण काढून टाकायचंय आणि काकडीचा किसच घ्यायचा आहे आपल्याला. तो पण लेयर दिलाय आपण एक. आता आपण गाजर सुद्धा मी छान खिसून घेतलेलं होतं, त्याचा पण लेयर देणार आहोत. आपला हा तसा 5 लेयरचा होणार आहे, मध्ये एक लेयर येणार आहे, म्हणजे हे साईडचे 4 आणि मधला एक 5 लेयरचा पराठा. तुम्ही बघू शकता दिसायला किती सुंदर दिसतोय, अगदी मस्त कलरफुल पराठा आपला. तुमच्याकडे जर शिमला मिरची वगैरे असेल, पनीर असेल ते पण तुम्ही किसून घालू शकता. बटाटा उकडून किसून घालू शकता. माझ्याकडे कोबी, गाजर वगैरे अशाच काकडी अशा भाज्या होत्या, त्यामुळे मी तेच घालून केलं. आता थोडंसं मीठ भुरभुर भुरभुर यावरती किंचित कोथिंबीर पण आपण घातलेली आहे वरतून. आता हा चाट ह्याचा मॅगी मसाला आहे तो थोडा अगदी छान टेस्ट येते, तुम्ही करून बघा. अगदी थोडा थोडा स्प्रेड करायचा आहे त्याच्यावर, छान टेस्ट येते. आणि मुलांना तर मॅगी खूप आवडती, त्याच्यामुळे मॅगी मसाल्याचा द्यायचा फ्लेवर. इथे मी चाट मसाला घेतलेला आहे छान, आणि इथे मिरी पावडर आहे ती सुद्धा मस्त, त्याची पण टेस्ट अगदी अप्रतिम येते. आता तुम्ही बघू शकता. आता परत शेवटचा एक लेयर आपण परत चीजचा देणार आहोत, म्हणजे ते जेव्हा आपण गरम करणार आहोत तेव्हा छान ते आत मेल्ट होणार आणि अगदी अप्रतिम पराठा लागणार आपला. तुम्ही बघू शकता हे असे 5 लेयर मी तयार केलेले आहेत, साईडचे 4 आणि मधला एक 5. आता थोडंसं हे करूया, किंचित दाबून घेऊया आपण. आता आपण समोसा कसा असतो त्याप्रमाणे आकार देऊया.
असा समोस्यासारखा आकार द्यायचा, तुम्ही बघू शकता. असे आपण साईडचे 4 समोस्याच्या आकारासारखे शेप देऊन घेऊया, तुम्ही बघू शकता. त्यामुळे तो अगदी 5 लेयरचा आपला पराठा तयार होणार. मी इथं गव्हाच्या पिठाचाच केलाय. तुम्हाला जर मैद्याचा करायचा असेल तुम्ही मैद्याच्या पिठाचा पण करू शकता, पण मी गव्हाच्याच पिठाचा केलेला आहे. हेल्दी हेल्दी पराठा बनवलेला आहे मी. तुम्हाला जर हे सर्व किसून एका बाउलमध्ये सर्व मिक्स करून सुद्धा तुम्ही एकत्र करून सुद्धा मग थोडं थोडं लेयर आपण हे करू शकतो, पण मी असा केलेला आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणे आवडीनुसार पण करू शकता, पण असा तयार करू शकतो आपण. मी ही ट्रिक दाखवलेली आहे तुम्हाला. आता बघा हे कसे 5 साईडचे 4 लेयर झालेत. आता प्रत्येक एक एक समोसा आपण मध्ये मध्ये घेऊन त्याला हे करणार आहोत. प्रत्येक एकावर एक असे घ्यायचे लेयर, बघू शकता, असे एकावर एक लेयर घ्यायचे आणि किंचित त्याला स्प्रेड हे करायचं, दाबायचं आणि कणिक अशी खाली घालायची, वरती थोडंसं चोळून घ्यायचं कणिक आणि अलद हाताने आपण तो लाटून घेणार आहोत. अगदी जास्त जोर नाही द्यायचा, अलद हलक्या हातानेच आपल्याला तो लाटायचा आहे. बघू शकता तुम्ही कसा झालाय. आपल्याला चौकोन आकार देऊन घ्यायचा, तुम्हाला जसा आकार द्यायचा तसा तुम्ही गोल चौकोन वगैरे देऊ शकता. मी असा चौकोन आकार दिलेला आहे आणि अगदी मस्त झालेला आहे. आता आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे गॅसवर. आता आपण बटर घालूया. मस्त बटरमध्ये करणार आहोत आपण. तुम्ही तुपातही करू शकता, तेलातही करू शकता. माझ्याकडं होतं म्हणून मी बटरवर करतीये.
तुपातही छान होतो तो. बघू शकता, अगदी मस्त होणार आपला. तुम्ही शेवटपर्यंत बघा कसा होतो पराठा. मुलांना तर माझ्या इतका आवडला, म्हणायला लागले मम्मी रोज असाच बनव. इतका छान आणि पोटभरीचा झालेला आहे, कारण त्याच्यात मध्ये आपण छान स्टफिंग भरलेला आहे भरपूर. आणि पोळीचा उंडा सुद्धा आपण मोठा घेतला होता आणि मोठी पोळी आपण लाटली होती, त्याच्यामुळे एक खाल्लं की पोट भरणार असा. आणि मसाले पण आता आपण छान वापरलेत, टेस्टी मस्त पराठा. बघा किती छान दिसतोय आणि किती असा पोटभरीसारखा दिसतोय की नाही, अगदी मस्त मोठा. एक खाल्लं की पोट भरणार, मनही तृप्त आणि पोटही तृप्त. <laughs> असं 2 in 1 असा 5 लेअरचा पराठा मी आज बनवला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर भाजलेला आहे बघा दोन्ही साईडनी. असं तुम्ही सुद्धा करू शकता. तुम्हाला आवडला का माझा मी केलेली रेसिपी पराठ्याची? आवडली असेल तर पटकन एक लाईक करा. वरून आपण परत थोडंसं चीज घालूया. ते छान गरम असल्यामुळे मेल्ट होणार वरती. आणि असं मुलांना असं चीज वगैरे असं घातलं म्हटल्यावर मुलं खातातच आवर्जून. मुलंही खातात, मोठेही खातात. <laughs> त्याच्यामुळे मी असं करून दाखवलेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतोय. चला तर आता काढून घेऊया आता आपण आणि पिझ्झा कटरने आपण कट करूया. वरतून कोथिंबीर घालूया छान. आता पिझ्झा कटरने आपण कट करूया 4 भाग त्याचे. जसा पिझ्झा भेटतो तर त्याप्रमाणेच दिसतो, कोणी म्हणणारच नाही हा पराठा आहे. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा छान छान. आणि अशी तुम्ही रेसिपी करून बघा. माझी 100वी रेसिपी आहे, मी आज करून दाखवली आहे. तर आवडली असल्यास लाईक करा. वरतून टोमॅटो केचप घातलेला एक नंबर झालेला आहे. बघा आता कसा छान झालेला आहे अगदी पराठा. तुम्ही बघू शकता. मी एक पीस तुम्हाला दाखवते. बघा, कोणी म्हणेल का हा पराठा ह्याच्यासारखा दिसतो, पिझ्झासारखा. अगदी अप्रतिम सुंदर झालेला आहे. तुम्ही करा.